भगवान शिवशंकराच्या एका मंदिरामध्ये एका माणसानं चक्क शिवलिंगावरती मटण ठेवलं. खरं तर मंडळी, जाणून बुजून त्यानं मटणाचा नैवेद्य ते मांस त्यानं त्या शिवलिंगावरती ठेवलं. खरं तर मंडळी, पुढं जे काही घडलं ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु त्याच्यापूर्वी तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच हा प्रसंग तुम्हाला सांगायला सुरुवात करतो की एका जंगलामध्ये एक शिकारी जायचा. खरं तर आदिवासी भागामधला तो माणूस, परंतु एके दिवशी तो थोडं अधिकच दूर अंतरावरती गेला आणि दूर अंतरावरती गेल्यानंतर जंगल संपत आलेलं होतं आणि त्याच ठिकाणी त्याला एक मंदिर दिसलं. खरं तर शिवमंदिर होतं, अतिशय सुंदर असं मंदिर, आणि त्या शिकाऱ्याचा त्या ठिकाणी जायचा मोह आवरला नाही. खरं तर मंडळी, त्यावेळच्या शिकाऱ्याला म्हणजे कपडे वगैरे काही नव्हतं, अगदी आदिवासी भागामधला तो माणूस, अगदी बाजूने झाडपाला वगैरे गुंडाळलेला आणि अशा अवस्थेमध्ये अगदी एखाद्या आदिमानवासारखा तो माणूस त्या जंगलामध्ये फिरत असायचा, शिकारी करायचा आणि तो माणूस त्या शिवमंदिरामध्ये गेला. खरं तर मंडळी, त्यानं शिकार केलेली होती आणि त्याच्याजवळ कोणत्या तरी प्राण्याचं मांस होतं, मटण होतं आणि ते मटण घेऊन तो त्या मंदिरामध्ये गेला. खरं तर मंडळी, त्या ठिकाणी असणारं शिवलिंग बघून तो आकर्षित झाला, परंतु त्याला एवढं मात्र नक्की समजलं की हे देवाचं मंदिर आहे. तो नतमस्तक झाला, त्या शिवलिंगाच्या जवळ गेला, परंतु मंडळी त्याच्या मनामध्ये विचार आला की देवाच्या दरबारामध्ये गेल्यानंतर असं रिकाम्या हातानं म्हणजे देवाला काही न देता, नैवेद्य न देता कधी जायचं नसतं. तो चिंतेमध्ये पडला की आता देवाच्या या पिंडीवरती, या शिवलिंगावरती किंवा आपण काय ठेवायचं. तर मंडळी, त्यानं हातामध्ये असलेलं मटण, हातामध्ये असणारं ते मांस त्यानं त्या शिवलिंगावरती ठेवलं. मंडळी, पुढे नेमकं काय घडलं ते लगेच आता तुम्हाला सांगतो. खरं तर त्या ठिकाणी दूरवरच्या अंतरावरून एक ब्राह्मण त्या ठिकाणी पूजेसाठी यायचा, परंतु त्याचं घर जे आहे ते दूरच्या अंतरावरती होतं, म्हणून तो साधारणतः पंधरा दिवसामधून एकदा यायचा. परंतु मंडळी, यावेळी मात्र तो त्या मंदिरामध्ये आला आणि बघतो तर काय, तो शी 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 म्हणत बाहेर पळाला, कारण त्यावेळी त्याला त्या शिवलिंगावरती मटण दिसलं, मटणाचा नैवेद्य ठेवलेला दिसला. परंतु शेवटी देवाच्या ठिकाणी असणारे हे मटण कोणी नालायकानं ठेवलं, हे माणूस कोणी करू शकणार नाही, हे खरं तर जनावर करू शकतं. म्हणून शेवटी तो परत मंदिरामध्ये गेला आणि नाकाला आपला रुमाल धरून त्यानं ते मांस, तिथलं मटण बाजूला झाडलं. खरं तर त्या ठिकाणी पाणी शिंपडलं, पूर्ण मंदिर स्वच्छ केलं आणि त्या ठिकाणी तो जो आहे तो पूजापाठ करू लागला. खरं तर तो माणूस निघून गेला, परंतु दुसऱ्या दिवशी तो जो शिकारी आहे तो दुसऱ्याही दिवशी आला आणि आता मात्र या शिकाऱ्याचा नेहमीचाच नित्यक्रम ठरलेला असायचा की त्याचं मन त्या मंदिराच्या जवळ रमायचं. तो शिकार करायचा आणि शिकार करून जे मटण आहे ते मटण घेऊन जात असताना थोडंसं चांगलं चांगलं मटण त्या शिवलिंगाला अर्पण करायचा.
खरं तर मंडळी त्याला समजत नव्हतं की आपण काय करावं आणि काही नाही, अशा प्रकारचा तो आदिवासीच माणूस. परंतु हा विद्वान आणि तज्ज्ञ असा सुशिक्षित ब्राह्मण पंधरा दिवसामधून एकदा त्या ठिकाणी यायचा. परत एकदा तो ब्राह्मण त्या ठिकाणी आला. अजून बघतो तर काय मंडळी, हा ब्राह्मण फार संतापला की कोणीतरी त्या शिवलिंगावरती माणूसच जाणून बुजून आणून मटण ठेवत आहे, म्हणून तो फार वैतागला. त्यानं परत एकदा स्वच्छ केलं आणि त्या ठिकाणी पाणी वगैरे सगळं शिंपडून सगळं मंदिर त्यानं स्वच्छ केलं, पवित्र केलं आणि परत तो तिथून निघून गेला. खरं तर मंडळी अजून काही दिवसानंतर तो त्या ठिकाणी आला आणि अजून बघतो तर काय, अजूनही त्या ठिकाणी मटण. हा जो ब्राह्मण आहे हा वयस्कर ब्राह्मण, फार म्हणजे त्याला दुःख झालं की माणूस कोणत्या थराला जातोय, म्हणून तो त्या भगवंताला जाब विचारू लागला. शिवलिंगावरती त्यानं डोकं ठेवलं आणि भगवान शिवशंकरांना बोलू लागला की देवा, इतका हा पापी नीच माणूस, याला तुम्ही का हो माफ करता? मी प्रत्येक वेळेस येतोय, जेव्हा येईल तेव्हा कोणीतरी तुमच्या इथं शिवलिंगावरती जाऊन मटण ठेवून निघून जातोय. यावेळी साक्षात त्या ठिकाणी शिवशंकर बाजूला प्रकट झाले आणि म्हणाले की हे ब्राह्मण देवता, बघा मंडळी तो विद्वान ब्राह्मण होता. शिवशंकर सुद्धा त्याला बोलले की हे ब्राह्मण देवता, जो कोणी मला मांस अर्पण करत आहे, मटण या ठिकाणी ठेवत आहे, तो माझा फार मोठा भक्त आहे. त्याच्यामुळे त्याच्या त्या अन्नाचा, त्याच्या त्या नैवेद्याचा मला स्वीकार करावा लागतो. तेव्हा ते ब्राह्मण म्हणाले की हे कसं काय शक्य आहे देवा, की तो माणूस तुमची थट्टा अपमान होणार का करत, तो चक्क मटण आणून इथं शिवलिंगावरती ठेवतोय, तो तुमचा अपमान करतोय. तेव्हा शिवशंकर म्हणाले की नाही नाही, अपमान नाही, तो किती माझा मोठा भक्त आहे आणि त्याचं अंतर्मन किती माझ्याकडे झुकलेलं आहे, भक्तिमार्गाकडे झुकलेलं आहे, हे जर तुला बघायचं असेल तर तू दुसऱ्या दिवशी उद्याच ये आणि बाजूला असणाऱ्या झाडाझुडपांमध्ये लपून बघ. खरं तर मंडळी तो ब्राह्मण त्या ठिकाणाहून घरी निघून जातो आणि दुसऱ्या दिवशी लवकर येऊन त्या मंदिराच्या बाजूला असणाऱ्या झाडाझुडपांमध्ये लपून बसतो. खरं तर मंडळी नेहमीचप्रमाणे हा जो शिकारी आहे तर हा शिकारी त्या ठिकाणी येतो, सोबत त्यानं शिकार केलेली असते, मांस असतं, मटण असतं, ते मटण येऊन पहिल्यांदा त्या ठिकाणी तो अर्पण करतो. परंतु त्यावेळी मात्र मंडळी त्या ठिकाणी शिवलिंगावरती सगळीकडे धूळ वगैरे पसरलेली असते. आता मात्र त्याला काय करावं ते सुचत नाही, कारण पाणीही त्याच्याजवळ नसतं. त्याला वाटतं की हे आपण स्वच्छ करावं, परंतु बाहेरच मंदिराच्या थोड्याच अंतरावरती एक पाण्याचा झरा वाहत होता आणि तिथलं पाणी आणून त्यानं ते शिवलिंग त्या आसपासचा त्या मंदिरामधला परिसर स्वच्छ करायचं ठरवलं. परंतु खरं तर याच्यावेळी त्याच्याकडे भांडं नव्हतं.
की कशानं तो पाणी आणणार. खरं तर तो ओंजळीने पाणी आणायचा प्रयत्न करू लागला, परंतु त्या झऱ्याची जशी तो ओंजळ भरायचा तसं त्या दोन्ही हाताच्या मधून ते ओंजळीमधून पाणी खाली सांडायचं आणि मंदिरापर्यंत येईपर्यंत हातामधलं पाणी संपून जायचं. म्हणून त्याच्या डोक्यामध्ये विचार आला. तो त्या ठिकाणी झऱ्याजवळ गेला आणि त्या झऱ्याला तोंड लावून त्यानं आपल्या तोंडामध्ये पाणी धरलं आणि या ठिकाणी मंदिरामध्ये आला आणि त्या शिवलिंगावरती चूळ भरली आणि त्या पाण्यानं तिथले सगळी काही धूळ आहे ती पुसून वगैरे घेतली आणि परत त्या ठिकाणी मटणाचा नैवेद्य अर्पण केला. आणि बघा मंडळी, आश्चर्य काय घडलं की त्या ठिकाणी मटणाचा नैवेद्य अर्पण करत असताना त्या शिवलिंगाला असणाऱ्या डोळ्यांपैकी एका डोळ्यामधून रक्त येऊ लागलं. खरं तर त्या भक्तानं म्हणजे त्या शिकाऱ्यानं ते रक्त पुसायचा प्रयत्न केला, परंतु ते रक्त काय थांबेना. खरं तर तो शिकारी त्याला काय करावं समजत नव्हतं की चक्क शिवलिंगामधून रक्त येत आहे, देवा माझं काय चुकलं का, म्हणून तो गयावया करू लागला. तो बाहेर पळत गेला आणि झाडपाला म्हणजे झाडाचा वगैरे काही पाला असतोय तर तो त्या आणून त्या दगडावरती त्यानं वाटला कुठला त्याचा मधला रस त्यानं त्या शिवलिंगाच्या डोळ्यावरती लावला, परंतु अजून जास्तच रक्त यायला लागलं. तेव्हा चक्क मंडळी त्यानं मागचा पुढचा विचार केला नाही. त्याच्याजवळ मांस कापण्यासाठी एक चाकू होता, सुरा होता. त्या सुऱ्यानं चक्क त्यानं स्वतःचा डोळा बाहेर काढला आणि गपकन त्या शिवलिंगाला तो स्वतःचा डोळा बसवला. बघा मंडळी, हे सगळं लपून ब्राह्मण बघत होता. इतकी मोठा भक्त, इतकी श्रद्धा, अगदी स्वतःच्या जीवाचा न विचार करता त्या शिकाऱ्यानं स्वतःचा डोळा काढून शिवलिंगाला बसवला. तो जो ब्राह्मण आहे तो अचंबित झाला. आणि बघा मंडळी, एवढ्यातच काय घडलं की शिवलिंगाचा दुसरा जो डोळा आहे तर त्या दुसऱ्याही डोळ्यामधून खळखळ खळ रक्त वाहू लागलं. तो शिकारी समोर असणाऱ्या त्या शिवलिंगाकडे आपले हात करत बोलतो की देवा आता तुम्हीच सांगा मी काय करू. बघा मंडळी, तो दुःखी झालेला शिकारी, आपण कल्पना करू शकतोय की त्यानं स्वतःचा डोळा काढून त्या शिवलिंगावरती लावलेला होता. ज्या ठिकाण डोळा काढला तिथून खळखळ खळ रक्त वाहत होतं. आणि मात्र आता अजूनच संकट वाढलेलं होतं की त्या शिवलिंगाच्या दुसऱ्याही डोळ्यामधून रक्त येत होतं, ते थांबत नव्हतं. खरं तर त्या शिवलिंगाला आपण आता दुसराही आपला डोळा लावायचा असं त्यानं ठरवलं, परंतु त्याला वाटू लागलं की दुसरा जर मी माझा डोळा काढला तर मला कसं दिसणार, नाही दिसलं तरी चालेल, परंतु तोपर्यंत या शिवलिंगाला, भगवंताच्या या शिवलिंगाला दुसरा डोळा लावण्यासाठी मला दिसणार तरी कसं. म्हणून तो उठून उभा राहिला. आपल्या जवळ असणारा सुरा चाकू त्यानं बाहेर काढला आणि खून म्हणून त्या शिवलिंगाला त्यानं आपल्या पायाचा अंगठा लावला. म्हणजे डोळा काढल्यानंतर बरोबर त्या अंगठ्याच्या ठिकाणी आपला डोळा लावता येईल म्हणून त्यानं त्या शिवलिंगावरती आपला अंगठा लावला त्या डोळ्याच्या ठिकाणी आणि दुसरा डोळा काढणार तेव्हा त्या ठिकाणी साक्षात शिवशंकर प्रकटले. खरं तर मंडळी, हे सगळं काही बघत होता तो ब्राह्मण. तो ब्राह्मण ही चक्क चकित होऊन त्या ठिकाणी धावत आला आणि शिवशंकराच्या चरणावरती नतमस्तक झाला.
ते शिवशंकर त्या ब्राह्मणाला सांगू लागले की हा आमचा भक्त अगदी एकनिष्ठ भक्त, हा शिकारी माझा भक्त आहे आणि माझ्यासाठी काय करू शकतोय हे आता ब्राह्मण देवता तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलं असेल. खरं तर मंडळी तो ब्राह्मणही अगदी चकित झालेला होता. शिवशंकर पुढे त्या ब्राह्मणाला सांगत होते की माझ्यासाठी किती त्याग करणारा आहे, म्हणजे आपल्या देवावरती किती एकनिष्ठता असावी हे या भक्ताकडून शिकावे. खरं तर मंडळी आपण देवाला कोणता नैवेद्य ठेवतो, काय अर्पण करतो याच्यापेक्षा आपल्या मनामध्ये असणारा श्रद्धाभाव हा फार महत्त्वाचा आहे आणि हेच ते शिवशंकर त्या ब्राह्मणाला सांगू लागले. खरं तर मंडळी शिवशंकरांनी स्वतः त्या आदिवासी जो होता तो शिकारी त्याला नाव दिलं की तुझं नाव इथून पुढं कनप्पा न्यायनार असेल. कनप्पा म्हणजे आपले डोळे अर्पण करणारा आणि न्यायनार म्हणजे शिवभक्त. तर हे नाव त्या ठिकाणी त्या शिकाऱ्याला दिलं आणि अगदी त्या ठिकाणी त्याही शिकाऱ्याचा उद्धार झालेला होता, त्याच्या जन्माचं सार्थक झालेलं होतं, कारण साक्षात शिवशंकर त्याला भेटलेले होते. की चक्क त्याच्या अंतर्मनामध्ये असणारा देवाविषयीचा प्रेमभाव आणि श्रद्धा याच्यामुळे त्याला शिवशंकर प्रसन्न झाले. तर धन्यवाद मंडळी, ही स्टोरी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. तर आता तुमचा सगळ्यांचा निरोप घेतोय, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. परंतु पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओम नमो आदेश.